जय महाराष्ट्र मंडळी. सध्या सगळ्यांना एका गोष्टीची उत्सुकता लागलेली आहे, ती म्हणजे महाराष्ट्र राज्यात येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीची. लवकरच विधानसभेच्या तारखा जाहीर होतील, त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघाचा लेखाजोखा या ठिकाणी मांडत आहोत. आपल्या प्रतिनिधींनी दिलेल्या रिपोर्टनुसार हा आपण आढावा घेत आहोत. तर मंडळी नमस्कार, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. लोकसभा निवडणुकीच्या नंतर सध्या वारे वाहू लागले आहेत ते म्हणजे विधानसभा निवडणुकीचे. आता गावागावात चर्चा पाहायला भेटत आहेत त्या म्हणजे फक्त विधानसभा निवडणुकीच्या. चला तर मग आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाबद्दल. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ आहे. शिरूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक 198 आहे. शिरूर मतदारसंघात पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील न्हावरे, वडगाव, रासाई आणि तळेगाव ढमढेरे ही महसूल मंडळे आणि शिरूर महसूल मंडळातील शिरूर सझा आणि करंजवणे सझा आणि शिरूर नगरपालिका, हवेली तालुक्यातील वाघोली आणि उरुळी कांचन ही महसूल मंडळे यांचा समावेश होतो. शिरूर विधानसभा मतदारसंघ शिरूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अशोक रावसाहेब पवार हे शिरूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अशोक पवार यांच्या विरुद्ध भाजप पक्षाचे बाबुराव पाचरणे अशी लढत झाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अशोक रावसाहेब पवार 1,45,131 मते मिळवून विजयी झाले. भाजपा पक्षाचे बाबुराव काशीनाथ पाचरणे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर तब्बल 41,504 मते एवढे होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे बाबुराव काशीनाथ पाचरणे 92,579 मते मिळवून विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अशोक रावसाहेब पवार यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचे झाले तर शिरूर हवेली हा विधानसभा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, परंतु आमदार बाबुराव पाचरणे यांना कायम विरोधात उभे राहत असलेले ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे अशोक पवार. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर माजी आमदार बाबुराव पाचरणे यांचे निधन झाले. त्यामुळे सगळीकडे एकच चर्चा होऊ लागली, ती म्हणजे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या विरोधात महायुतीकडून उभे राहण्यासाठी बाबुराव पाचरणे यांच्यासारखा तगडा उमेदवार कोण आहे? कारण बाबुराव पाचरणे यांचा शिरूर विधानसभा मतदारसंघ येथे चांगला जनसंपर्क होता, परंतु त्यांच्या निधनानंतर महायुतीमध्ये आता त्यांची पोकळी निर्माण झालेली आहे.
परंतु महायुतीमधून तिकीट मिळवण्यासाठी येथे भरपूर जण इच्छुक असल्याच्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत. त्यामुळे आता शिरूर हवेली मतदारसंघामध्ये येथे वेगवेगळ्या संस्थांकडून संपूर्ण मतदारसंघाचा सर्वे करणे, मतदारसंघातील आपल्या नव्या जुन्या कार्यकर्त्यांबरोबर वेगवेगळ्या कार्यक्रमांना आवर्जून भेट देणे, तसेच विविध क्षेत्रांच्या मार्फत यात्रा आयोजित करणे अशा जोरदार तयारी शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये चालू आहे. महाविकास आघाडीकडून अशोक पवार यांचे नाव हे जवळपास फिक्स आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर लगेचच अशोक पवार यांनी शिरूर हवेली मतदारसंघात आपला आणखी जनसंपर्क वाढवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या उमेदवार अमोल कोल्हे हे भरघोस मतांनी येथून निवडून आलेले आहेत. त्यामुळे शिरूर हवेली या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या तरी सहानुभूतीचे वारे आहेत, ते म्हणजे महाविकास आघाडीकडून. परंतु महायुतीकडून शिरूर हवेली या विधानसभा मतदारसंघामध्ये चांगला चेहरा उमेदवार म्हणून महायुतीकडून उभा करण्यात आला तर इथे चांगली अटीतटीची लढत होऊ शकते. तर आता इथे महायुतीकडून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद हे जोरदार तयारी करताना दिसत आहे. तसेच येथे माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर कटके व घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक दादा पाटील फराटे या उमेदवारांबरोबरच शांताराम कटके हेही निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. तसेच यातील प्रत्येक उमेदवाराने आपल्या परीने आता शिरूर हवेली मतदारसंघामध्ये विविध कामे तसेच आधी सांगितल्याप्रमाणे तीर्थयात्रा करणे यांच्या माध्यमातून आपला जनसंपर्क वाढवणे या सर्व गोष्टी चालू केलेल्या आहेत. शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचं एकच वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे शिरूर आणि हवेली असे दोन तालुके एकत्र येऊन हा विधानसभा मतदारसंघ बनला आहे. परंतु आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जास्त करून शिरूर तालुक्यातील उमेदवाराने येथे आपली राजकीय धुरा टिकवलेली दिसते. त्यामुळे शिरूर हवेली या विधानसभा मतदारसंघामध्ये शिरूर तालुक्याचे वर्चस्व कायम राहिलेले दिसते. परंतु आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणूक मतदारसंघामध्ये महायुतीकडून जे काही उमेदवार इच्छुक आहेत ते सर्व हवेली या तालुक्यातील उमेदवार जास्त करून इच्छुक आहेत. त्यामुळे आता जर ही शिरूर हवेली अशी विधानसभा निवडणूक असली तरीही तसे पाहिले तर शिरूर तालुका आणि हवेली तालुका अशी ही लढत पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये हवेली तालुक्यातील उमेदवार हा आमदार म्हणून कसा पुढे येईल यासाठी जास्त प्रयत्न करताना दिसणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की शिरूर हवेली या मतदारसंघात पुढचा आमदार कोण होईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तसेच हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.